हे आमचं संध्याकाळचं आजचं जेवण रविवारचं. मग
नंतर विधान भवनापर्यंत भेळ जाती. एव्हरेस्ट सुहाना कंपनीचे घेणारच नाही.
हाडोळे वहिनींचं माहेर आहे आणि स्पेशल एकोणीसशे साठ पासून आहे.
एकोणीसशे साठ पासून.
द्राक्षाची बाग पण आपण बघितलेली आहे आणि आपल्याला एक मोठा घड भेटलाय. आणि बघा कोणाचं लक्ष आहे का बघा. हे रात्रीचं बाहेर फिरणं खूप धोकादायक आहे. परत काढायचा कसा हा प्रश्न आहे पिकलेल्या. आणि आत्ता आपण पोचलो दहा लाख रुपये खर्च आला. आत्ता आम्ही पोचलो आहोत ते राजुरीमध्ये, म्हणजे आता आपण पुणे जिल्ह्याच्या वेशीत आलो आहे. आत्तापर्यंत आपण होतो अहमदनगरला आणि राजुरीला आपण हडोळ्यांच्या गावी आलो. त्याच्या मागे पण एकदा आलो आहे आपण. हा बघा दीडशे फुटी झेंडा बघा.
दहा लाख रुपये खर्च आलेला.
काय बोलता, दहा लाख रुपये खर्च आला या झेंड्यासाठी. आणि ती वेस आहे समोर, हे बघा राजुरीची वेस. आता येताना मला गाडी चालवत असल्यामुळे दाखवता नाही आलं, पण ही वेस आहे राजुरीची. आणि बघा इकडे जिलेबी आहे. जिलेबी कशी दादा?
चाळीस रुपये पावशेर.
दे ना अर्धा, दे अर्धा. हे बघा इकडे भेळ, भारी इकडची फेमस भेळ राजुरीची. कशी आहे ती? हे बघा साठ रुपये पाव किलो, एकदम फेमस भेळ आहे इकडची राजुरीची. आणि बघा ही रेवडी काल आम्ही शोधत होतो, इथं राजुरीमध्ये बघा इथे भेटली. यात रेवड्या कशाच्या म्हणतात?
गुळ आणि तीळ.
गुळाच्या आहेत. ओके, तीळ आणि गुळ.
गावकरी कुठे गेले?
तिळगुळ नाही, म्हणजे तो तिळगुळचा लाडू नाही, रेवडी आहे. तिळगुळाच्या ह्या रेवड्या. चला आता रेवड्या टेस्ट करतोय, घेतल्या नाहीत, जाताना बघू.
चला येऊ का?
चला आता राजुरीमध्ये आलोय, त्यांच्या अजून घरी जायचं आहे आपल्याला. तर आता आपण निघूया त्यांच्या घरी जायला.
चला.
जर आतमध्ये एक एक दीड दोन किलोमीटर आहे ना आतमध्ये? हा एक दोन किलोमीटर आहे आतमध्ये.
हा, दोन किलोमीटर.
आज कॉन्सर्टला जायचं.
इथं आमचं लग्न झालं बरं का, इथे हॉल होता तेव्हा.
इथे काय बोलता.
हा.
आणि आत्ता आपण पोचलो ते हडळे साहेबांच्या घरी. समोरच बघा दिसतोय का बघा ऊस, ऊसाचा मळा आहे एकदम समोरच, दारातच. हे बघा. आणि इकडे फुलं, बाकी ज्वारी, मका, बघा इथे केळी. नमस्कार साहेब. हे बघा ही केळी, ही फुलं बघा, एक नंबर फुलं आहे ती. ही जास्वंदाची आहेत ना?
जास्वंद.
हा बघा जास्वंदाची फुलं. कलर एकदम लाल नाही आहे, गुलाबी टाईपचा कलर आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात मे बी कलर वेगळा दिसेल. आणि इकडे बघा हे लिंब बघा, हे लिंबाचा आकार बघा,
लिंबू आहे बरं का साहेब. किती मोठी लिंबू झाली.
हे बघा आकार बघा लिंबाचा. तुम्हाला मोसंबी वाटत असेल पण ही मोसंबी नाही, ही लिंब आहेत लिंब.
हा केवढा मोठा आकार आहे लिंबांचा.
लय मोठा आहे, वेगळाच लिंबू आहे.
हा वेगळंच लिंबू आहे. इडलिंबू तर नाही ना?
नाही नाही, लिंबू नाही, वेगळा लिंबूच आहे.
इडलिंबू नाही ना? हे बघा, हे लिंबाचंच आहे, इडलिंबू पण नाही, मोसंबी पण नाही, हे लिंबूच आहे. आणि हा यांच्या घराच्या आजूबाजूचा परिसर,
हे हे पप्पाचं घर बरं का.
आपल्या आप्पांचं घर.
हा पंच.
हे आप्पा आपल्या समोरच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, त्या आप्पांचं घर, यांचे भाऊ यांचं घर आहे ते, तुम्हाला दाखवलं ते.
हम्म.
आणि हे बघा, हे आढोळे साहेबांचे मोठे भाऊ आणि आमचे सगळे मंडळी बसलेत ऑलरेडी. आणि हे बघा, हे पपईचं झाड, किती पपया लागलेत. ते उंचावर आहेत, काढायचा कसा हा प्रश्न आहे. पिकलेल्या इथे होत्या त्या काढल्या आम्ही दोन, आता ह्या कशा काढायच्या. आणि इकडे केळीचे घड, हे बघा केळी लागली, पिकायला वेळ आहे. आणि हा लसूण आहे आणि इकडे कांदे आहेत. हे बघा, हे कांदे कसे असतात हे बघा, काही कांद्याचं फुल आहे आणि खाली बघा जमिनीत कांदे. हे बघा, हे सगळे कांदे आहेत. आणि हा इकडचा लसूण. आणि हे बघा, हे पण जास्वंद आहे, पिवळ्या कलरचं, दिसतंय का? किती भारी दिसतात बघा, पिवळ्या कलरची जास्वंद आहेत. आणि तिकडे डोंगर दिसतात का? डोंगर रांगा आहेत तिकडे.
स्प्रिंग नाही वाटत. नाही का तुला?
आणि इकडे रात्रीचं बाहेर फिरणं खूप धोकादायक आहे, कारण दोन दिवसापूर्वीच इकडे वाघ आणि वाघाचं छोटं पिल्लू दोघे मस्तपैकी फिरत होते इथे कॅनलच्या बाजूला, इथे जवळच आहे ते.
नाही, हेच उगणार.
त्याला असं पाहिजे हो.
हे बघा,
नाही, हेच उगणार.
हे हे तेच आहे ना हे.
हा ते काढतो ना. हा नाही, वेगळा आहे.
हे बघा, हे एक दुसरं जास्वंद आहे.
मग झाड काढू.
यांच्या घराच्या बाजूला बघा किती फुलांची झाडं आहेत, अशी लाईनीत झाडच झाडं आहेत. इकडे काय चाललंय बघा, पुन्हा एकदा झाडाच्या फांद्या जमा करायच्या आहेत, जाईल तिथे झाडं जमा करायचे.
जिथे जायचं हे आधी ओंकार दादाला दे. गुलाबी गुलाबी नाही हा
हे बघा, तर आता अशा प्रकारे इकडे झाडं वगैरे सर्व जमा करून झालेत.
गुलाब.
तिकडे भाज्या जमा केल्या, इकडे झाडं जमा करतात फुलांची. आणि बघा कोणाचं लक्ष आहे का बघा. आणि बघा इकडे अक्षता, तिने बघा भाजीपाला फुलं काय काय जमा करते, जमाच करते नुसती. आता हरवळ्यांच्या घरी आलो ना आम्ही, मागच्या वेळेला पण आलो तेव्हा अशीच काहीतरी जमापुंजी करून गेलेली, सगळे फुलांची झाडं, आणि व्यवस्थित आली ती.
हा पण तिचं आली ती व्यवस्थित झाडं.
आणि आता पण तेच चालू आहे. चला आता हरवळ्यांच्या घरचं पाहुणचार पण झालेला आहे, चाय पाणी पण झालं आहे आमचं. आता चाललोय त्यांच्या मळ्यात, त्यांचा मळा बाजूलाच आहे इकडे, त्यांच्या मळ्यात जाऊन तिकडे काय जमापुंजी करायची आहे का मळ्यात जाऊन?
गाडीमध्ये आपण एक टेम्पो करूया.
हां, नंतर ह्यांना एसटीने पाठवायला लागेल, टेम्पो बोलवायला लागेल त्या ठसाळ्यांचा. फुलराणीला फोन करा.
हो टाका बाबूरावजी.
तर चला आता निघूया इथून, पाहुणचार वगैरे करून झालेला आहे, चहा पाणी झालंय सर्वांचं. आता हरवळ्यांच्या मळ्यात.
हो मी हातात घेतली.
अहो, याच्यावर दाबून ठेवा, काय नाही होणार आहे, चुकणार नाही याच्यात.
अहो, हळवेवानी हसतायत. मळ्यात काय काय आहे?
सुकल्यावर सांगायचं ना.
आणि
मग आहे सगळं.
आता मला कुठं देते ती?
हे काय खरवस बनवायला चीक आहे हा. कधी व्हायली होती?
काय नाही होणार त्याला, दाब खाली
काल?
नाही, दिवस झाले.
वर.
चार पाच दिवस फ्रीजमध्ये ठेवला होता का?
फ्रीज मध्ये ठेवलं
ओके, चार पाच दिवसापूर्वी गाय वाहिली आहे, त्याचा हा चीक आहे, त्याचा आता खरवस बनवायचा आहे. चला मग,
हेच बंद आहे तो.
चला वहिनी.
गुजरातचे गुजरातचे
काय गुजरातचं आहे? हे बघा निशिगंधाचं फुल आहे गुजरातचं, आणि वहिनीने इकडे दाखवायला आणलं स्पेशल निशिगंधा.
निशिगंधा.
निशिगंधा घे हातात.
निशिगंधा वाढ ॲक्ट्रेस नाही, वास तर बघ ना येतोय ना.
वा वास येतो का?
हा चला वहिनी, दादा चला, बाय बाय बाय.
तुम्ही आता तिकडे वरती जाता, खाली येत नाही.
चला चला.
आता परतच्या वेळेला खाली नाही आलात तर इथे परत येणार नाही आम्ही.
नाही नाही येणार आहे.
हा नाही तुम्ही आले नाही लास्ट टाइम, निघून गेले लक्ष लगेच.
नाही अहो, तेव्हा गडबडच होती ना, आता निवांत येणार आहे.
हम्म. यायचंच आहे. हा
या नक्की.
या म्हटलं. येणार येणार.
तर आपण आता आलो होते त्या साहेबांच्या बागेत, म्हणजे साहेबांच्या रानामध्ये, मळ्यामध्ये.
हा, आले आले का कलर आला.
आणि पाठीमागे बघा ही दिसते ही सगळी द्राक्षांची बाग आहे, जबरदस्त. आणि हे लांबपर्यंत दिसतात तुम्हाला नारळाची झाडं. थोडा अंधार होत चाललाय, सात वाजलेत, पण बघा ती दिसतात तुम्हाला नारळाची झाडं, हे सगळी या साहेबांची आहेत, हळवे साहेबांची. हे बघा ही द्राक्षाची बाग,
काय मोकळी होती गाडी.
ही बघा दिसतंय द्राक्ष.
नाही का बाबर साहेब, चांगली इकडे.
हा बघा काळी द्राक्ष आहेत, बघा कसे घड लागलेत बघा द्राक्षाचे. डायरेक्ट द्राक्षाच्या बागेत आलोय. आता कोणाला द्राक्ष पाहिजे असेल तर आपल्याला ऑर्डर करा, तुम्हाला ऑर्डरप्रमाणे द्राक्ष घरपोच मिळतील. आपण नवीन बिझनेस, द्राक्ष घरपोच.
दोन मिनिटं आणलो त्यांना.
आणि हे बघा यांची नारळाची झाडं आहेत आणि नारळ बरेच लागले, आता लांब आहे, अंधारात तुम्हाला दिसणार नाही. आणि बघा अरे विचारते इथे पण वाघ असतो का? आता वाघ कुठे पण असतो,
हवा वाघ.
वाघ वाघ कुठे पण असतो. कारण आत्ताच दोन दिवसापूर्वी सांगत होते की इथे वाघ होता आणि आपल्या एका बछड्याबरोबर इथे फिरत होता चिकूच्या बागेतनं वगैरे. म्हणजे इथपर्यंत वाघ वाघ येतोय मळ्यामध्ये. समोर डोंगर रांग आहे, तिथे जंगलं होती पहिली, आता नाही येत. मग वाघ येतो आपला खाली इकडे माणसांच्या जंगलामध्ये.
ला बोलतात वाघ, वाघ आला वाघ.
हम्म, हा बघा हा वाघ आला.
शेळी शेळी.
आणि बघा इकडे द्राक्षांची दुसरी बाग आहे तिथेच बाजूला. आणि इकडे बघा, हे बघा ह्याच्यात हिरव्या कलरची द्राक्ष आहेत. आणि बघा पेपरने सगळे ना घड आहेत ना, हे असे झाकून ठेवलेले आहेत.
असं पूस सांग तुला तारीख पेपरचं.
हे बघा, हे बघा छोटी छोटी द्राक्ष दिसतात का तुम्हाला? आणि आपल्याला एक मोठा घड भेटलाय. कुठे आहे तो मोठा घड?
कुठला गोड लागतो काय माहित.
हे बघा एक मोठा घड भेटलाय.
हा, हे त्याच्यापेक्षा तरी ओके आहे.
द्राक्षाचा घड दाखव रे अथर्व.
का आंबट आहे खाऊन.
हे बघा ही द्राक्ष, हे अजून पिकली नाहीत ॲक्च्युली, आंबट आहेत. बघा एकच घड मोठा होता, बाकी सगळे ना बारके बारके घड आहेत. तर बघा ही हिरवी द्राक्षांची पण बाग आहे.
बघा ही द्राक्षे दिसतात का, अशी द्राक्ष आहेत काळी, ही आपल्या हडवळांच्या बागेतली आहेत. आणि बघा ही सध्या कच्ची आहेत सर्व आणि त्यामुळे आंबट आहेत. कुठं काढायचं?
हे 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 अरे ह्याला
हा बघा हा गड आहे ना, हा पिकलेला आहे आणि ही गोड लागतात.
ओ ओ हो ऐका,
हे बघा हे हे बघा इकडे.
या पुढे.
हो तुमची टॉर्च
आणि बघा बागेत अशी कशी तार लावली आहे, तारा लावली, तार अशा पसरवले सगळीकडे. त्याने बाग अशी बांधली गेली आहे द्राक्षाची बाग, त्याने ती एकदम क्लिअर राहते. आता रात्रीची वेळ आहे पण प्रयत्न आहे आपला की द्राक्षाची बाग दाखवायची. आणि काळी द्राक्ष ही महाग असतात हिरव्या द्राक्षांपेक्षा.
थांबा.
कुठली जात आहे ही?
ही अं, जम्बो.
जम्बो.
हम्म.
हा जम्बो जातीचं आहे बघा, हे जम्बो जात आहे. आणि अजून अजून बरीच मोठी होणार आहेत ना, मोठी होणार आणि पिकणार आहेत.
मोठी होणार आहे ती, भरपूर मोठी आहे. हो हो
हे अजून कच्ची आहेत बरीच, तरी अजून मला वाटतं पंधरा दिवस पंधरा वीस दिवस जातील पिकायला.
पंधरा वीस दिवस. आतुर होता.
कलर बघा, तीन कलरमध्ये ही द्राक्ष आहेत. ब्लॅक आहे, पिंकिश आहे आणि हिरवा पण आहे, मरून पण आहे.
मरून मरून
आणि एक द्राक्षाचा पिकलेला गड भेटलेला आहे. का आम्ही आता द्राक्षाच्या बागेत उभं राहून थोडंसं फोटो सेशन पण केलं आहे, पण रात्रीची वेळ झाली बघा, अंधार पडला आहे. बाकी दिसतं काळा कुट्टा अंधार होत चालला आहे.
म्हणजे ठीक आहे, खाऊन बघा एकदा.
पण आता ठीक आहे, इच्छा इच्छा असते ना बागेत फिरायची.
हे का दुसरा? हा हा.
आणि बघा इकडे आमचा लाईटमन पण उभा आहे, दिसतोय का तुम्हाला? अरे माझ्या तोंडावर मार.
ही
काका, हा पूर्ण पूर्ण काळा आहे बघा.
हां हा ना, हे बघा हे कम्प्लीट ब्लॅक आहे बघा, पूर्ण ब्लॅक सगळा बघा, कम्प्लीट ब्लॅक आहे.
हो बरं.
अशा प्रकारे द्राक्षाची बाग पण आपण बघितलेली आहे. आज काय दोन दिवसात काय काय बघितलं ना, तर तुम्ही पण बघा, तुम्ही पण म्हणाल अरे कुठे कुठे फिरले दोन दिवसात. आणि आत्ता आम्ही आलो ओतूरपर्यंत, म्हणजे राजुरीवरून निघून ओतूरपर्यंत आणि सी एन जीपर्यंत आमचा बराच वेळ गेला. आणि आता वाजले साडेआठ. बघा इकडची एकदम फेमस dattu chi bhel. बघा यांना थंडी वाजायला लागली का,
नाही ती शॉल काढते.
फेमस अशी dattu chi bhel. आणि इकडे आपला ऑर्डर दिल्या गरमागरम चहा, बघा गरमागरम चहा आहे. आणि बघा इकडे dattu chi bhel, हे बघा किती आहे भेळ. फुले सर्व रेडी आहे ना,
हा, हे त्या दुकानसाठी, माझ्या गावातल्या दुकानसाठी.
गावाच्या दुकानसाठी घेऊन चालले ते. हे बघा रेडी.
भेळ आपली दहा ते बारा डिसेंबरपर्यंत.
आणि dattu chi bhel हा ब्रँडच आहे ना, dattu chi bhel हा ब्रँडच आहे.
सिन्स नाईन्टीन सिक्स्टी, एकोणीसशे साठ पासून.
काय एकोणीसशे साठ पासून आहेत. ओके. आणि इकडे बाकीचं पण आहे. आणि ही किती, अर्धा किलो ना, पाव किलो.
पाव किलो
ही कशी पन्नास रुपये पाव किलो.
पन्नास रुपये. ही मीडियम तिखट, ही तिखट.
ही मीडियम तिखट, हे बघा याच्यात पण व्हरायटी आहेत. ही मीडियम तिखट आणि ही आहे ती तिखट. आता हे अर्धा किलोचं पॅकेट आहे ना, हे अर्धा किलोचं पॅकेट आणि जे एकदम नॉर्मल पण भेटते, विदाऊट तिखट पण मिळते, सध्या नाही आहे,
हा, अर्धा किलोचं आहे. साधी पण मिळते, विदाऊट तिखट पण मिळते. आत नाही, बांधून मिळते.
बांधून मिळते का साधीवाली. ओके चला इकडे आता आपण चहा घेऊया थोडासा गरमागरम चहा.
आडोळे वहिनींचं माहेर आहे आणि स्पेशल इकडे dattu chi bhel पण आहे आडोळे वहिनींच्या माहेरी. हा, आणि त्यांनी हा आडोळेंनी स्पॉन्सर केले सगळ्यांना dattu chi bhel, प्रत्येकाला एक पॅकेट. तर आता आम्ही पण घेतो साधीवाली भेळ. तिथे एवढं आलं तर भेळ घेणार नाही असं होत नाही. आणि हे बघा, हे दिसतात ना तुम्ही, हे दत्तात्रय यांच्याच नावाने dattu chi bhel famous. Nineteen sixty one ना, नाईन्टीन सिक्स्टीपासूनचे.
नाईन्टीन सिक्स्टी.
आणि हे त्यांचे चिरंजीव. तुमचं नाव काय?
माझं राजेंद्र
राजेंद्र. आणि बघा ह्यांचाच ब्रँड आहे dattu chi bhel.
आणि माझा मुलगा मुलगा पाहतो आता तिसरी पिढी मुलगा पाहतो.
हां, आता तुमचा मुलगा पण पाहतो का? जी तिसरी पिढी पाहते.
हा, तो गावात असतो.
इकडे बाकी अजून पण फरसाण वगैरे आहेत. हे बघा, तिखट शेव आहे, हे पापडी आहे, ही नॉर्मल शेव आहे, नॉर्मल शेव पण आहे भावनगरी टाईप, आणि
आणि ही पण
मिसळचं फरसाण मिसळचं फरसाण बघ.
बारकी पण आहे, आणि मिसळचा फरसाण पण आहे यांच्याकडे. तर सध्या आमचं सगळं टेस्टिंग चालू आहे, काय काय घ्यायचं ते.
ही कशी हो शेव पाव?
साठ रुपये.
आणि ती तिखटवाली?
बाकी एकच सगळं. ती शेवभाजी शेव आहे,
हे बघा, कुठली पण घ्या. ही शेवभाजीची शेव आहे का ही?
लाल लाल.
ही कुठली?
ही पण वापरतात काही जण, ती लाल मध्ये तिखटमध्ये तिखट दाखव, तिखट खायला
ओके, तिखटवाली शेवभाजीची. आणि हे कुठलंही तुम्ही घ्या, हे सगळं साठ रुपये पाव किलो.
ती पाव द्या ना.
हे पण आम्ही घेतोय. बाकी सध्या मकर संक्रांतीचे लाडू वगैरे सगळं आहे.
एकदा मसाला वापरले नाही तुम्ही, एव्हरेस्ट सुहाना काहीच वापरणार नाही.
काय म्हणता, तुमचे मसाले पण आहेत का?
हा, हे आपले पुण्यावर येतात, बचत गटाचे आहेत, परंतु एकदा वापरले ना तुम्ही एव्हरेस्ट सुहाना कंपनीचे घेणारच नाही.
ओके, यांच्याकडे मसाले पण आहेत. आणि तुमचाच ब्रँड आहे ना?
नाही, आपण हे पुण्यावरनं मागवतो, पण बचत गटाचे.
पुण्यावरनं मागवतो का? Okay okay. तर चला आता इकडे आमचं शॉपिंग संपतच नाही आज दिवसभराचं, एवढं शॉपिंग केलं.
मला
आता पॅकिंग सुरू झाले आहे, एकेकाची ऑर्डर येत आहेत.
आता मग कसे तुम्ही साठ रुपये आहेत ना, पण कसं लोक आमच्याकडनं विकत घेऊन लोक साठ रुपये
आता ही कुठली भेळ पॅक केली हो? तिखटवाली. ओके. आणि आपली केली का अक्षता?
हा, आपलं झालं फक्त आता भावनगरी सांगितले.
फक्त बायको आम्ही.
भावनागरी जाकी आहे ना? ओके.
हे
आणि तुम्ही पा हे पाठवता का, पार्सल पण पाठवता का?
हो, बाय कुरिअर वगैरे पाठवतो ना.
पाठवता
हा, सिक्स्टी रुपीज के के जीला चार्जेस जातात.
का?
नो, आता जरा
साठ रुपये पर के जी, पर के जी म्हणजे जे ट्रान्सपोर्ट हे आपले कुरिअर चार्जेस
हा, कुरिअर चार्जेस तेच घेतात, आपण नाही घेत.
नाही. ओके. म्हणजे बघा, ही भेळ तुम्हाला जर घरपोच हवी असेल तर ती पण मिळेल. आणि तुमचं काय नंबर वगैरे तर कार्ड आहे का?
काढायला का
हे बघा इकडे, हे बघा हा नंबर दिसतोय, क्लिअर दिसतोय का? व्हिडिओ स्टॉप करा, बघा आणि याच्यावर फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. हे बघा नंबर, हे बघा यांचं कार्ड पण आहे.
मी सांगतो ना मग काय सांगायचं सांगतो.
ती द्या भावनगरी.
dattu chi bhel हा एकोणीसशे साठपासून एक ब्रँड आहे. आज तिसरी पिढी चालू आहे. या तिसऱ्या पिढीत पदार्पण करीत असताना जवळजवळ आमची भेळ लोक दहा ते बारा देशांपर्यंत पाठवतात. दोनशे रुपये किलो भेळ असलेली जवळजवळ दोन ते अडीच हजार रुपये लोक खर्च करतायत. एकदा भेळ खाली ना शंभर टक्के जो खाईल तो आमचाच होईल अशी मी गॅरंटी देतो. आणि आमच्याकडे लेबर कोणीच नाही, आम्ही सगळं स्वतः नवरा बायको मुलगा कामं करून कस्टमरला आपण हवी तशी सर्व्हिस देतो आणि आम्ही सगळा स्वतः माल तयार करूनच आम्ही विकतो. त्याच्यामुळे गिऱ्हाईकाला काय पसंत आहे काय नाही ते आम्हाला समजतं. त्यामुळे गिऱ्हाईक आमच्याकडे भरपूर म्हणजे फार ब्रँडेड गिऱ्हाईक आहेत, म्हणजे फार क्वालिटीवाज गिऱ्हाईक आहेत. त्या सगळे ओतूरमध्ये सगळे डॉक्टर्स वगैरे माझे कस्टमर्स आहेत. आणि इवन तुम्हाला सांगतो विधान भवनापर्यंत भेळ जाती. शिवसेनेचे बबनराव थोरात हे सुद्धा माझे कस्टमर आहेत.
हां,
फार मोठे मोठे कस्टमर आहेत का त्यांची मी नावं तुम्हाला सांगू काही काही लोक म्हणजे हां, तरी नक्कीच एक वेळ अवश्य ओतूरला भेट द्या.
ओके, नाही नाही ठीक आहे, चालेल सर.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ बारा चौऱ्याऐंशी बारा.
ओके, दत्तूंची भेळ.
ओतूर dattuchi bhel. धन्यवाद.
ओके, धन्यवाद साहेब. चला, dattu chi bhel जी ओतूरची फेमस भेळ आहे, तुम्ही आता ऐकलंच. तर तिथनं आता थोड्या भेळ आणि फरसाण वगैरे घेऊन आम्ही निघतो आमच्या परतीच्या प्रवासाला. असं म्हणत म्हणत आता आमचे नऊ वाजले. चला हळूहळू जाऊ, काय घाई नाही. उद्या सकाळीच कामावर जायचं सगळ्यांना, निवांत जाऊ, काय टेन्शन नाही.
डायरेक्ट कामावर गाडी घेऊन जाऊ.
डायरेक्ट कामावरच गाडी घेऊन पोचू. आणि हा एवढा हो वेळ होण्याचं कारण आहे हे लोक हे बघा इथे उभे आहेत, ह्यांच्या शॉपिंगच संपत नाहीत. भाज्या गाडीत कुठे ठेवताय सामान सगळं भाज्या बिज्या घेऊन?
गाडी ठेव, गाडीत जागा नाही.
बरं चला, जे पण आहे अतिउत्तम. चला निघूया आपल्या, लावूया रस्त्याला. चला, इकडे गाडीची कंडिशन बघा.
आणि त्यातल्या बायका पण अशा हेल्दी आहेत एकदम.
आणि आणि हे बघा ह्या गाडीत हे आहे, आणि बिचारा हा एकटा एवढं सगळं घेऊन चाललाय.
बया
आणि ह्या गाडीत त्यातल्या त्यात ठीकठाक आहे, पण ते पण भरले हे बघा शेवटपर्यंत. आणि अजून हातात सामान आहेच आहे, शॉपिंग संपलेली नाही. पुढे काय
सगळ्यात पुढे.
डिक्की बघितली, हे बघा इकडे पपई, हे बघा इकडे बॅग भरली आहे.
बघा इथे बघा, हे बघा इथे बघा, इथे बघा, ते बघा पायाखाली बघा, ते बघा.
आणि आई शपथ, ते बघा, ते बघा भाज्या. अरे बाबा कुठली जागा सोडली आहे का? गा- गो- गा- माणसाने बसायचंच नाही असं ठेवलंय, बापरे. तर आता आम्ही पोहोचलो सरळ गावला आणि थोडीशी पेटपूजा करा, जास्त भूक नाही सगळ्यांना. आणि काय मागवलंय बघा, रात्रीच्या पावणे अकरा वाजता जेवणासाठी काय मागवलंय तर भजी. कारण सगळ्यांचं दुपारचं चिकनच जिरलेलं नाही. आणि आम्ही थांबलोय ते हे हॉटेल vrukshvalli, शुद्ध शाकाहारी. आणि हे आहे ते सरळ गाव, ते प्रांजली हॉटेल आहे ना त्याच्या बाजूलाच vrukshvalli nursery. आणि नर्सरी पण आहे इथे. आणि हे बघा इथे vrukshvalli फेमस आहे त्या नर्सरीसाठी. हे बघा हापूस आंब्याची झाडं आहेत, केसरची झाडं आहेत, असे बरीच आहेत. हे बघा सगळे आंब्याचे असे रोप आहेत. तर हे वृक्षवल्लीची पूर्ण नर्सरी.
हे बघा, लिंबू, जाम, पेरू, बरेच झाड आहे तिकडे आणि सगळी जास्त करून फळांचीच झाडं दिसतात. आणि पाठीमागे पण मोठी आहे नर्सरी. आता रात्रीच्या वेळ त्यामुळे जास्त काही दिसत नाही, पण कधी दिवसाचं इकडे आलो तर तुम्हाला दाखवेन. नर्सरी खूप मोठी आहे. आणि हे बघा, आता दोन प्लेट भजी आणि सोबत वडापाव. हे आमचं संध्याकाळचं आजचं जेवण रविवारचं. तर अशा प्रकारे आपल्या बॅक टू बॅक दोन पिकनिक झाल्या. तर ती दुसरी पिकनिक म्हणजे छोटीशी ट्रिप होती दोन दिवसाची, पण एकदम मस्तपैकी एन्जॉय केला सर्वांनी आणि मजा आली. आणि त्या ओमकारच्या गावी गेलो होतो आपण, म्हणजे ओमकारच्या मामाच्या घरी गेलो होतो आपण. त्यानंतर हरवळे साहेबांच्या पण घरी जाऊन आलो, त्यांची पण मस्त द्राक्षाची बाग बघितली. आणि द्राक्ष पण आहेत ना की संपली आहेत ना? हां, द्राक्ष आहेत अजून. आणि मस्त द्राक्ष वगैरे पण घेऊन आलो. आणि तिथे काय पॉसिबल होतं तेवढं आम्ही एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. वेळेअभावी काही गोष्टी राहिल्या एक्सप्लोअर करायच्या, पण ठीक आहे नेक्स्ट टाईमला. तर आता ह्या वृक्षवल्लीमध्ये वडापाव वगैरे खाऊन आता आम्ही निघतो सरळ घरी. रात्रीचे वाजले अकरा. त्यामुळे आता आपण या पिकनिकची, या ट्रिपची सांगता इथेच करूया. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर ठीक आहे मित्रांनो, असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.